नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
शैक्षणिक जीवनात चांगली संगत मिळाल्यास निश्चित यशाचे शिखर गाठता येईल: जिल्हाधिकारी येडगे. यशस्वी होण्यासाठी शिक्षणासह योग्य संगत महत्त्वाची. दैनंदिन जीवनात आपण ज्या लोकांच्या सहवासात वावरतो त्याचा आपल्या जीवनावर प्रभाव पडत असतो. चुकीची संगत संपूर्ण जीवन उद्ध्वस्त करू शकते. त्यामुळे यशस्वी होण्यासाठी शिक्षणासह शालेय व महाविद्यालयीन जीवनात योग्य लोकांची संगत मिळाल्यास जीवनात निश्चित यशाचे शिखर गाठता येईल, असे प्रतिपादन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केले. येथील वासंती देवी पाटील इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी कॉलेजच्या वार्षिक बक्षीस वितरण समारंभ प्रसंगी आयोजित केलेल्या कार्यक्रमात जिल्हाधिकारी येडगे बोलत होते. यावेळी येडगे यांनी सांगितले की, महाविद्यालयीन शालेय विद्यार्थ्यांमध्ये व्यसनाधीनतेचे प्रमाण वाढत आहे. शालेय महाविद्यालयीन शिक्षण उज्ज्वल भविष्याचा पाया आहे. या काळात विद्यार्थ्यांची पावले व्यसनाधीनतेकडे वळली तर संपूर्ण करिअर उद्ध्वस्त होण्याचा धोका निर्माण होतो. त्यामुळे विद्यार्थ्यांनीही योग्य संगत पाहिली पाहिजे. तसेच पालकांनी आपल्या मुलांच्या संगतीकडे लक्ष दिले पाहिजे. शिक्षणासोबतच आधुनिक तंत्रज्ञानाच्या जगात विद्यार्थ्यांनी नवनवीन तंत्रज्ञान आत्मसात केले पाहिजे. याचा फायदा त्यांना भविष्यात नक्की होईल. तसेच आपल्या उज्ज्वल शिक्षणाचा उपयोग देशसेवा व समाजसेवेच्या दृष्टिकोनातून केल्यास निश्चित यश मिळेल. यावेळी संस्थेचे सचिव डॉक्टर जयंत पाटील, डॉक्टर अभिजित इंगवले व कोडोली पोलीस ठाण्याचे DYSP Raibole यांनी आपली मनोगते व्यक्त केली. यावेळी महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी विविध स्पर्धांमध्ये भाग घेऊन आपली सृजनशीलता सिद्ध केली.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.